जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेची निवडणुकीची तयारी जोरदार चालू आहे. यामध्ये दोन महत्त्वाचे पक्ष आहेत, एक म्हणजे महायुती सरकार आणि दुसरं म्हणजे महाविकास आघाडी सरकार. आताच नुकती महाविकास आघाडी सरकारतर्फे सांगण्यात आलं आहे की राज्यामध्ये कमीत कमी दोन पॉईंट पाच म्हणजे जवळपास अडीच लाख सरकारी नोकऱ्या भरण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि याच्या अगोदर आपण बघितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी देखील महिलांचं खाली पंचवीस हजार पदाची आपण पोलीस भरती करणार आहोत असं आपलं एका भाषणामध्ये सांगितलं. म्हणजे साधारणतः जर आपण बघितलं, सरकार कोणाची का असेना, सरकारी नोकरी ही निघणार किंवा सरकारी पदे ही भरली जाणार हे तर निश्चित आहे. अशाच पद्धतीने आगामी जी काही पोलीस भरती असणार आहे, आगामी पोलीस भरती ही साधारणपणे जर आपण बघितलं डिसेंबर महिन्यामध्ये याची जाहिरात येईल. ओके, डिसेंबर महिन्यामध्ये नाही नाही म्हटलं, कमीत कमी जरी आपण म्हटलं तरी बारा हजार ते पंधरा हजार पदांसाठी पोलीस भरती निघण्याची शक्यता आहे. आता बघा, या यामध्ये जे काही पोरं शहाणे असतील, जे स्वतःला खूप हुशार समजत असतील, त्यांनी या व्हिडिओ पासून लांब राहिला तरी चालेल. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे अंगामध्ये खाकी वर्दी मिळवणं, ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे सरकारी नोकर बनणं किंवा सरकारी नोकरी मिळवणं, त्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, तर येत्या सतरा नोव्हेंबरला सतरा नोव्हेंबरला आपण मोफत कार्यशाळा आयोजित केलेली आहे ठाणे या ठिकाणी. ठीक आहे, ठाणे या ठिकाणी मोफत कार्यालय मोफत कार्यशाळा आयोजित केलेली आहे. यामध्ये प्रख्यात व्याख्याते श्री प्राचार्य रमेश सातपुते सर यांचं व्याख्यान असणार आहे आणि ते तुम्हाला पोलीस भरती किंवा सरळ सेवा भरती जी काही भरतीची तुम्ही तयारी करत आहात तर या भरतीची तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे, कुठं नेमका विद्यार्थी चुका करतात, कमी वेळामध्ये प्रश्न कसं लक्षात ठेवायचं, सराव प्रश्नपत्रिकांचा सराव करणं का गरजेचं असतो, अभ्यास करण्याची पद्धत नेमका कोणती वापरावी जेणेकरून तुम्ही परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवू शकतात. सोबतच आतापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकेमधील इम्पॉर्टन्स काय असतात, कोणकोणत्या पुस्तकांचा नेमका अभ्यास करावा, मैदानी सराव करत असताना नेमका चुका कोणत्या टाळाव्या, मैदानी सराव कशा पद्धतीने केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला यश मिळणार. बघा, ही मोफत कार्यशाळा आहे, पूर्णपणे फ्री मध्ये आहे. ठाणे या ठिकाणी Umang Career Academy या ठिकाणी तुमचं पूर्ण मोफत कार्यशाळा असणार आहे येणाऱ्या पोलीस भरतीसाठी, येणाऱ्या सरळ सेवे भरतीसाठी. आणि जर तुम्हाला ती मोफत कार्यशाळा अटेंड करायची आहे तर तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि नाव नोंदणी करून घ्यायचं आहे. जे विद्यार्थी नाव नोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी ही पूर्णपणे मोफत कार्यशाळा आहे. याचा नक्कीच तुम्ही भाग घ्या, यामध्ये भाग घ्या आणि येणाऱ्या पोलीस भरती असेल किंवा इतर सरळ सेवा भरती असेल यांची तयारी मात्र आतापासून जोरदार करा. लक्षात ठेवा, रविवारी सकाळी दहा वाजता सतरा तारखेला ही सेमिनार आहे, ही कार्यशाळा आहे, त्यामुळे अटेंड करायला बिलकुल विसरू नका. आणि जर कोणाला काही प्रॉब्लेम असेलच त्याने स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. तर बघा, हा व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांचं स्वप्न आहे खाकी वर्दी मिळवण्याचं. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही मोफत कार्यशाळा अटेंड करता येईल आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपली चमक दाखवता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.